ग्रामपंचायत राजनखेडचा स्तुत्य असा उपक्रम. ग्रामपंचायत महागाव इथं माननीय उच्च न्यायालय मुंबईच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशानुसार गट क्रमांक 79 एफ क्लासवर अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकांचं अतिक्रमण काढण्याची कार्यवाही दिनांक 13 व 14 फेब्रुवारी 2025 या कालावधीत करण्यात आली. सदर अतिक्रमण काढल्यामुळे त्या ठिकाणी राहत असलेले नागरिक हे उघड्यावर आले आणि त्यांचा राहण्याचा व उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी शेजारील गाव व शेजार धर्म म्हणून राजनखेड ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना खाण्यापिण्याचे साहित्य वाटप करण्यात आले. त्यामध्ये गहू, तांदूळ, साखर, तेल, चहापत्ती, तिखट, मिरची पावडर, हळद व मीठ इत्यादी बाबींचा समावेश होता. त्यावेळी राजनखेडचे सरपंच ईश्वरसिंग जाधव, ग्रामपंचायत सदस्यपती सदस्य शब्बीर सय्यद अमीर, दिलीप महादेव घुगे, ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई, ग्रामपंचायत महागावचे सरपंच ज्ञानेश्वर ढोरे, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील विष्णू मोरे, ग्रामपंचायत अधिकारी गोपाल इंगळे, ग्रामरोजगार सेवक धर्मादास गवई व ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होते. ग्रामपंचायत महागावचे सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी हे सुद्धा सदर नागरिकांची काळजी घेण्यासाठी खूप कष्ट घेत आहेत. तर इतर लोकांनी तसेच स्वयंसेवी संस्था यांनी सुद्धा अशावेळी माणुसकी जपून मदत करायला पाहिजे, असं आवाहन सरपंच ईश्वरसिंग जाधव यांनी केले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.